मंडळी, मागच्या काही काळात पुणे आणि नागपूर या दोन शहरातून सातत्यानं धक्कादायक अशा गुन्हेगारीची प्रकरणं समोर येत आहेत. बरं, फक्त पुरुषच नाही तर महिला सुद्धा गुन्हे करताना मागचा पुढचा काहीच विचार करत नसल्याचं त्यातून दिसून येतंय. कालच नागपूरमधून अशी बातमी समोर आली आहे की संपत्तीच्या लोभापायी एका सुनेने तिच्या चुलत भावांना 2 लाख रुपये सुपारी देऊन तिच्या सख्या सासूची हत्या करायला लावली आणि वर सासूचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला असं तिनं सगळ्यांना सांगितलं. काही काळ घरचे आणि शेजाऱ्यांनी त्यावर विश्वास देखील ठेवला. नातेवाईकांनी सासूच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार सुद्धा केले. प्रकरण स्वस्तात निपटलं होतं. करून धरून सून सही सलामत सुटणार होती. पण मृत सासूच्या भावाला आपल्या बहिणीचा मृतदेह पाहिल्यापासून तिच्यासोबत काहीतरी घातपात झाल्याची शंका आली होती, कारण त्यांनी त्यांच्या बहिणीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा पाहिल्या होत्या. दरम्यान त्यांनी कुणाच्याही नकळत अंत्यसंस्कार करायच्या आधी मृत सासू म्हणजे त्यांच्या बहिणीच्या मृतदेहाचे काही फोटो काढून ठेवले. पुढं पोलिसात तक्रार दिली आणि पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. तेव्हा सुनेच्या 5 वर्षीय मुलीनं एक धक्कादायक माहिती सांगितली आणि सदर रहस्यमयी हत्याकांडाचा उलगडा झाला. नेमकं काय घडलं नागपूरमध्ये सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, BBC या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातमीनुसार सुरुवातीला हे सगळे हत्याकांड संपत्तीच्या लोभापायी घडवून आणलं असं सांगण्यात येत होतं, पण नंतर त्याचे एक एक धागेदोरे उलगडत गेले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैशाली राऊत असं आरोपी सुनेचं नाव आहे, तर सुनीता राऊत असं हत्या झालेल्या सासूचं नाव आहे. नागपुरातील अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मित्रनगरमध्ये 52 वर्षीय सुनीता राऊत त्यांची 32 वर्षीय सून वैशाली राऊत हिच्यासोबत राहत होत्या. वैशालीला 5 वर्षाची स्वीटी नावाची एक छोटी मुलगी देखील आहे. आरोपी वैशाली राऊत हिचे पती अखिलेश राऊत यांचा गेल्या वर्षी दारूच्या व्यसनामुळे मृत्यू झाला. तर त्यांचे सासरे म्हणजेच सुनीता राऊत यांचे पती ओमकार राऊत यांचाही 2016 मध्ये काही कारणास्तव मृत्यू झाला होता. त्यामुळं आरोपी वैशाली, सासू सुनीता राऊत या दोघीच एकमेकींच्या सोबती होत्या. वारसा हक्काने मिळालेली संपत्ती आणि घरातील भाडेकरूंच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. बरेच दिवस त्यांच्यात सगळं काही सुरळीत चालू होतं, पण नंतर अचानक सासू सुनीता राऊत यांना वैशालीच्या वागण्यावर शंका येऊ लागली. आपण घरात नसताना ती कुणाला तरी इथं बोलावते आणि त्यामुळं चार चौघात चर्चा होते, तसंच तिच्यामुळं घरादाराची इज्जत वेशीवर टांगली जाते अशी त्यांची धारणा झाली. त्यातून त्या दोघींचे सतत खटके उडू लागले. सुनीता वैशालीच्या चारित्र्यावर शंका घेऊन तिला खडे बोल सुनावू लागल्या. आता वैशालीचे खरंच कुणासोबत अनैतिक संबंध होते का? तर हो. अखिलेश याच्या मृत्यूनंतर एकाकी पडलेल्या वैशालीचे काही दिवसात अनिल नावाच्या एका युवकासोबत सूत जुळलं होतं. तो तिच्या पतीचा खास मित्र होता. दरम्यान दोघांचे प्रेमसंबंध बहरल्यानंतर त्यांच्या चोरून भेटी व्हायला लागल्या, कधी बाहेर तर कधी घरात. सासू सुनीता राऊत घराबाहेर गेल्यावर अनिल वैशालीला भेटायला तिच्या घरी यायला लागला. दरम्यान विधवा सुनेच्या प्रेमसंबंधाची कुणबुण सासू सुनीता यांना लागली होती. त्यामुळे कुटुंबाची इब्रत वाचवण्यासाठी त्यांनी सुनेची समजूत सुद्धा घातली.
पण तरीही वैशालीनं अनिल सोबतचे प्रेमसंबंध कायम ठेवले. त्यामुळं सासू वारंवार तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ करायला लागल्या. वर वैशालीचं बाळ लग्नाआधीच असल्याचा आरोप करू लागल्या. तसंच तुझ्या मुलीला आम्ही सांभाळू, पण तू घरातून निघून जा असंही त्या सतत तिला म्हणायच्या. पण वैशालीलाही पिढीजात संपत्तीतला तिचा हक्क सुद्धा सोडायचा नव्हता. शेवटी संपत्ती आणि प्रेम दोन्ही मिळवण्याची आस असलेल्या वैशालीला सगळं असह्य झालं आणि तिच्या खुरापती डोक्यात एक राक्षसी कल्पना फेर धरू लागली. सासूचा काटा काढायचा आणि कायमची कटकट मिटवून टाकायची. पुढे ती शोध घेऊ लागली की या प्रकरणी तिला कोण मदत करेल. दरम्यान अजनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनचंद्र राजकुमार यांनी BBC मराठीला दिलेल्या माहितीनुसार त्यासाठी तिनं मध्य प्रदेशातील पांढुर्णा इथं राहणारा तिचा चुलत भाऊ श्रीकांत हिवसेची मदत घ्यायचा प्लॅन आखला. तिनं फोनवर सुरुवातीला सगळी हकीकत श्रीकांतला सांगितली, पण सुरुवातीला श्रीकांत अजिबात हत्येसाठी तयार नव्हता. पण वैशालीनं त्याला सासूच्या नावाचे 2 भूखंड आणि एक घर विकून तुला 2 लाख रुपये देते असं सांगितलं. बरं, सांगून गप्प बसली नाही तर तिनं हळूहळू भावाला ऑनलाईन पैसे देखील पाठवायला सुरुवात केली. एकदा तिनं तिचे वडील आजारी आहेत म्हणून तिच्या भावाला 10,000 रुपये पाठवले. पण काही वेळाने तिचे वडील तिथं तिला भेटायला आले. ते एकदम ठणठणीत दिसत असल्यानं शेजाऱ्यांना त्या वैशालीच्या वागण्याचं अप्रूप वाटलं. पुढं वैशालीनं श्रीकांतला पैशाचं लालच दाखवून जाळ्यात ओढलं आणि वर त्याला जर तू माझ्या सासूच्या हत्येची सुपारी घेतली नाहीस तर मी तुझ्या नावानं पत्र लिहून आत्महत्या करेन अशी धमकीही त्याला दिली. त्यामुळं श्रीकांतनं रितेश हिवसे नावाच्या एका साथीदाराला सोबत घेऊन सासू सुनीता राऊत यांच्या हत्येचा कट रचला. जवळपास हत्येच्या एक महिनाभर आधीपासून सासूच्या हत्येचा कट रचला जात होता. फोनवरून त्यांनी सगळं काही ठरवलं होतं. त्यानुसार श्रीकांत आणि त्याचा साथीदार रितेश हे दोघं सुद्धा हत्येच्या आदल्या दिवशी म्हणजे 27 ऑगस्टला घरी येऊन पाहणी करून गेले होते. पुढं दुसऱ्या दिवशी म्हणजे 28 ऑगस्टला ठरल्याप्रमाणे वैशालीनं रात्री घराचा दरवाजा उघडा ठेवला. त्यानंतर श्रीकांत आणि रितेश यांना मागच्या दारानं आत घेतलं. पुढे स्वतः वैशालीनं सासूच्या उरावर बसून उशीने तिचं नाक तोंड दाबलं, तर श्रीकांत आणि रितेशनं सुनीता यांचा गळा दाबला. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास तिघांनी मिळून सुनीता यांची हत्या केली. त्यानंतर ते दोघंही तिथून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. दरम्यान दुसऱ्या दिवशी वैशालीनं आपल्या सासूचा रक्तदाब वाढल्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला असा बनाव रचला. नातेवाईक आणि शेजाऱ्यांनीही त्यावर विश्वास ठेवला, पण त्यापैकी मृत सासूच्या भावाला त्या मृत्यूची शंका आली, कारण त्यांनाही माहिती होतं की सून वैशाली आणि सासू सुनीता यांची सतत भांडणे होतात.
त्यामुळं घातपात झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून त्यांनी मृत सुनीता यांची बॉडी नीट निरखून पाहिली तर त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर मारल्याचे लाल डाग दिसले. त्यांनी मग मृत सुनीता यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी त्यांच्या मृतदेहाचे फोटो काढून ठेवले. तसंच वैशालीवरही त्यांनी नजर ठेवणं सुरू केलं. पोलिसांनाही खबर कळवली. दरम्यान एका बाजूला पोलीस व एका बाजूला सासूचे बंधू यांनी आसपास शेजाऱ्यांकडून काही माहिती मिळतीये का याचा तपास करू लागले. अजनीचे ठाणेदार नितीनचंद्र राजकुमार आणि लक्ष्मण केंद्रे यांचाही सुनीता राऊत यांच्या मृत्यूबाबत संशय बळावला होता. हे दिसतंय तेवढं सरळ सोपं प्रकरण नाही याची त्यांना जाणीव होती. दरम्यान घटनेच्या 12 दिवसापर्यंत त्यांनी सूक्ष्म तपास केला. शेजाऱ्यांकडे जाऊन घटनेची चौकशी केली. त्याद्वारे त्यांना वैशालीच्या हालचालींवर थोडा अजून संशय यायला लागला. अंत्यसंस्कार झाल्यामुळे केसचा कोणताही धागा त्यांच्या जवळ नव्हता. पुढं ते तांत्रिक पुरावे गोळा करण्याच्या मार्गाला लागले. पुढे त्यांनी वैशालीच्या 5 वर्षाच्या मुलीला चॉकलेट, आईस्क्रीम देऊन विश्वासात घेत घटनेबद्दल विचारलं. त्यावेळी 2 मामा रात्री आले होते असं तिनं पोलिसांना सांगितलं. त्याची खात्री झाल्यानंतर वैशालीला ताब्यात घेण्यात आलं आणि तिची कसून चौकशी सुरू केली गेली. सुरुवातीला ती वारंवार खोटं बोलत राहिली. तिनं पोलिसांची दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. 28 ऑगस्टला माझे भाऊ नाही तर एका एजन्सीचे कर्मचारी कोलते घरी आले होते. त्याने सासूला मारलं असा बनाव करत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पुढं मग पोलिसांच्या ते लक्षात आलं म्हणून त्यांनी तिला पोलीस खाक्या दाखवला. तेव्हा घाबरलेल्या वैशालीनं आपणच भावांना सुपारी देऊन सासूचा खून केल्याची कबुली दिली. तोवर इकडं नातेवाईकांनी वैशालीच्या नकळत तिचा फोन तपासला. त्यात घटनेच्या आदल्या दिवशी तिनं तिच्या चुलत भावांना सतत फोन केल्याचं दिसत होतं. झालं, पोलिसांना तांत्रिक गोष्टी क्लिअर झाल्या. त्यानंतर मुख्य आरोपी वैशाली, तिचा भाऊ श्रीकांत आणि दुसरा चुलत भाऊ रितेश हिवसेला अटक केल्याचं अजनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनचंद्र राजकुमार यांनी सांगितलंय. अशा पद्धतीनं या सस्पेन्स थ्रिलर हत्याकांडाचा उलगडा झाला. एका महिन्यापूर्वी कोल्हापुरात सुद्धा एका फौजीच्या बायकोनं आपल्या प्रियकरासोबत मिळून नवऱ्याला विष पाजलं होतं. त्यातच त्या बिचाऱ्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता. नागपुरातली ही सेम दुसरी घटना आहे. याआधी मे महिन्यामध्ये सुनेनं संपत्तीसाठी सासऱ्याची हत्या केल्याची घटना समोर आली होती. सरकारी अधिकारी असलेली सून अर्चना पार्लेवार पुट्टेवार हिने सरकारी अधिकारी असलेल्या भावासोबत मिळून सासऱ्याच्या हत्येचा कट रचला होता. त्यासाठी अर्चनानं 17 लाख रुपयांची सुपारी आरोपींना दिली होती. सुरुवातीला अर्चनानंही सासऱ्याच्या अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव रचला होता. पोलिसांनी आधी हिट अँड रनचं प्रकरण समजून गुन्हा दाखल केला, पण नंतर ही फुल प्लॅन्ड हत्या असल्याचं समोर आलं होतं. सदर घटना ऐकल्यानंतर तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.